श्यामलाल स्मारक शिक्षण संस्थेच्या वतीनं कला, क्रीडा आणि विज्ञान अकॅडमीच्या वतीनं क्रीडा पंधरवड्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्याचं उद्घाटन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालं आणि म्हणून उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो मी. आणि या क्रीडा पंधरवड्याला राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आणि या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मनपूर्वक या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो मी. आदरणीय सुभाषनी आर्य साहेबांशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की हा क्रीडा पंधरवडा माझ्या मुलांना क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. अनेक खेळाडू राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावरती किंवा इंटरनॅशनल स्तरावरती त्या ठिकाणी जाऊन क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमवलं पाहिजे, प्रावीण्य त्या ठिकाणी मिळाले पाहिजे, पदक त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. या क्रीडा पंधरवड्याच्या पाठीमागची त्यांची त्या ठिकाणची भूमिका आहे आणि म्हणून त्यांना मी मनापासून आदरणीय आर्य सरांना आणि त्यांच्या मिसेसना मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांना मी शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी देतो. बाळांनो, आज तुम्हाला बघून मला आनंद वाटला आणि मला बघून तुम्हाला आनंद वाटला, बरोबर आहे? आता जशी तुमची शाळेमध्ये आदरणीय गुरुवर्य तुमची जशी परीक्षा घेतात, त्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून त्या ठिकाणी लिहितात आणि चांगल्या मार्काने पास होतात, तशी माझी सुद्धा परीक्षा आता पुढच्या महिन्यामध्ये आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही आई वडिलांना मला पास करायला सांगणार आहात का नाही सांगणार आहात? नक्की. आणि आता इथून गेल्यानंतर संजू भाऊ क्रीडा पंधरवड्याच्या निमित्तानं आमच्या संस्थेमध्ये आले होते, त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं आणि इथून गेल्यानंतर त्यांना सांगायचं, जर उदगीरमध्ये जर संजू भाऊने विकास केला असेल असं तुमच्या आईवडिलांना तुम्हाला जर वाटत असेल तर येणाऱ्या परीक्षेमध्ये संजू भाऊला पास आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत म्हणून त्या ठिकाणी आईवडिलांना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे. सांगणार का नाही सांगणार आहात? मला खात्री आहे की माझे विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्यावरती खूप प्रेम करतात आणि म्हणून बाळांनो, तुमच्या भविष्यासाठी, तुम्हाला क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रावीण्य मिळवण्यासाठी मी जिल्हा परिषदेच्या मैदानावरती राज्यस्तरीय क्रीडा संकुल मी त्या ठिकाणी उभा करतोय. त्याच्यासाठी 15 कोटी रुपये मी त्या ठिकाणी मी तुम्हाला दिलेले आहेत.
आणि तालुका क्रीडा संकुलसाठी सुद्धा मी तळवेसच्या मैदानावरती 63 कोटी रुपये मी त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता उदगीरची ओळख सरांच्या माध्यमातून तर होतीच, सर्व हुतात्म्याच्या बलिदानामुळं आपल्याला या मराठवाड्याचं स्वातंत्र्य आपल्याला त्या ठिकाणी मिळालंय. पण आता उदगीरची ओळख एक साहित्य नगरी, एक सांस्कृतिक नगरी, एक क्रीडा क्षेत्रातली नगरी आणि राष्ट्रपती महोदय आल्यानंतर सुद्धा एक मोठं वैभव आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. राष्ट्रपती महोदया अक्षरशः आपला कार्यक्रम पाहून ते भारावून गेल्या आणि भारावून जाऊन ते रस्त्यावरती चालत चालत विद्यार्थ्यांशी संवाद साधल्या, महिलांशी संवाद साधला आणि एक रेकॉर्ड त्यांनी भारतामध्ये निर्माण केलं की राष्ट्रपती महोदया जिथं जातील तिथं कार्पेटवरती त्या ठिकाणी चालावं लागतं. ते एक भारताचा प्रोटोकॉल त्या ठिकाणी आहे. तो प्रोटोकॉल तोडून राष्ट्रपती महोदया रस्त्याने त्या ठिकाणी चालत फिरले. हे उदगीरचं आपलं त्या ठिकाणचं भाग्य आहे. आणि 4 सप्टेंबर हे तारीख सुवर्ण अक्षराने लिहिली जाईल असा योग त्या ठिकाणी घडून आला. आणि आज आपण ग्रंथालयाचं अधिवेशन सुद्धा आपण आता सभागृहामध्ये त्या ठिकाणी होणार आहे, तिथं सुद्धा मी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून या क्रीडा पंधरवड्याचं उद्घाटन झालं आणि तुम्हाला मनपूर्वक या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की भारत.